आली बघा इथं बारामती स्टँडवर, पहिल्यांदाच आली. लय छान आहे बाबा स्टँड तर. आता इथून मला कुठं जायचंय, कुठल्या तर चौकात जायचंय, बाय तर ध्यानात पण नाही. मी एकटीच असल्यामुळं मला जरा आता भीती वाटते, पण बघू आपण कुठल्या तर रिक्षाला विचारू. तिथल्या चौकात न्यायला येतील म्हणलं ना, कारण ती पण काय कामात असतील. मग मी त्यांना म्हणलं तुम्ही मला सांगा, मी रिक्षाने येईल. तिथं रिक्षावाल्याला विचारलं, ते रिक्षावाला म्हणला इकडं नाही तिकडं पुढच्या चौकात जायचं. मग आता तिथल्या चौकात जाते आणि तिथं विचारते. माझ्या ध्यानात पण येईना. मी फोन केला होता आत्ताच पांडुदादाला, म्हणजे नाही का मी कुठं येऊ, मग त्यांना सांगितलं. आता मी तशी तशी जाते. आता आली चौकात. रिक्षा तिथं लय आहेत, पण स्पेशल रिक्षा करायला आपल्याकडे तेवढं बजेट नाही आपलं. गाडीतनं उतरली, चालत चालत येते. थंडी लय वाजत होती आणि पाऊस पण यायला लागला होता. मग वाट्यानं आपलं स्टॉल घेतलं एक. माझा स्टॉल ज्योतिताईनं नेला ना, मग आता मला नव्हतं जाऊन गाडीतनं एसटीतनं उतरलं उतरलं लयच थंडी वाजायला लागली.
MIDC पेन्सिल चौक. चला MIDC pencil चौक.
आता ही रिक्षा भरणार आपल्या इथल्या जीवर सारखंच आहे बघा इथं पण. गाडी भरल्याशिवाय हालत नाही. म्हणलं बसा बायले थंडी वाजत या. पहिल्यांदा एकटी एवढा प्रवास केला. माझ्या लहानपणी मी बारामतीत आली होती, त्याच्यावर आता का नाही तीन लेकरांच्या आई होऊन मी म्हातारी झाली. त्याच्यावर आताशा मुहूर्त लागला. बारामतीत देशमुख चौकात माझं लहानपण गेलं सगळं. म्हणजे आम्ही पहिलं तिथं राहत होतो ना देशमुख वस्तीला.
चला MIDC.
तर फोन केला होता पांडुदादाला आणि उतरायचं होतं इथं, मी तिकडं लांब गेली कारण मी पहिल्यांदाच आली होती ना, मला माहीत नव्हतं. मी रिक्षावाल्याला डायरेक्ट म्हणलं की मला तिथं सोडा म्हणून. तर मग तिथं रोडला पांडुदादा आलं न्यायला. आमच्या इथं तर असं टमटमवाला कधी विचारायचं नाही, तिथं विचारतात कुठं जायचंय आणि लगेच रिक्षा पण हलती इथली. तर पांडुदादा मला भेटला, आता गेला तिकडं बाहेर, त्यांना विश केलं वाढदिवसाच्या शुभेच्छा. ही त्यांची गाडी, माझं बिराड ठेवलंय आता गाडीत आणि आता मी पण बसते गाडीत. मला लय थंडी वाजायला लागली या. माझा स्टॉल ज्योतिताईनं नेला ना, त्याच्यामुळे हे आता नवीन घेतलाय मी. तर चला आता मी गाडीत बसते, लय गार लागायला लागलंय.
निघत नाही मला. Thank you. हा, गाडीत कोण कोण आहे तुम्हाला आता दाखवत नाही, आता घरी गेल्यावर दाखवते. तर शेवटी पांडुदादाच्या इथं एवढा लांबचा प्रवास करून करून पोहोचले बघा. लेकराचा हात ना हात अवघडलाय माझा.
ओळखा आली होय.
माझा किती हात अवघडलाय.
हात अवघड एक घरात या.
तिथंच आता गाडी पार्किंग करायची होती, मला वाटलं तिथंच रोडला उतरायचंय, कुणास ठाव.
आमच्या हा?
तर चल.
Radha Bhalerao कुठं भेटल्या?
कुठे भेटले होते? स्पेशल आल्यात आपल्याकडं.
असं आहे काय?
हा.
आम्ही वाट बघतोय.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद, thank you very much.
आताच भेटल्यात काय तुम्हाला ह्या?
हा.
रस्त्यातच भेटल्या होय?
हा.
काय आलं होतं नाही नाही आलं होतं.
आले की ओळख येत नसतंय वय.
ते I हाय माझी आय हाय.
आई आहे, माहिती आहे की आई आहे ती सगळ्यांना.
दिल्यावर नाही ना,
तर आता आलो आम्ही पांडुदादाच्या घरी आणि इथं बघा आलोय तर इथं अजून काय सुद्धा तयारी नाही आणि मला म्हणतात की 9 वाजता येणार होते, अजून कशी काय नाही आली.
पण तुम्हाला ते कळत ना. हा.
तर हा बघा आपली पांडुदादाचा वाढदिवस आहे आणि मेकअप दुसऱ्यानेच केला, असं का बरं?
काय मोबाईल घेऊन देणार का तुम्हाला? बोला, कसला पाहिजे मोबाईल? नाही, 2 लाखाचा घेऊन देऊ का?
पांडुदादाला नटवायचं होतं की आज.
त्यांनी आता काय करणार आहेत नुसता एवढंच त्यांच्या वतीने माझा मेकअप केला.
हलका घेऊन देऊ का? 50,000चा.
असं की झालं होय, म्हणजे त्यांच्यावरचा मेकअप केलाय काय?
मग काय,
दोन पाचशेची नोटा
बर बर, कुठं
माझ्या नवऱ्याचा जीव आहे ओरलाय माझ्यावर,
1000 रुपयाच्या होय.
म्हणून नटवलं होय?
मग.
बर, तर इथंच सजायचं असेल ना.
हा, दोन पाचशेच्या नोटा 1000 झाल्या.
तर आता आम्ही इथं फुग ही ह्यांना फुगवून देतो, बाकीचं ह्यांचं काय नुसतं लुडबुड लुडबुड करायचं आता, काय करायचं मग काय तर.
1000 का 2000? हा.
तर बघा इथं सगळं एकटीनं मी फुगा फुगावलं आणि सगळं एकटीनं मी नटावलं, सगळं एक एक फुगा मी फुगावलाय.
अगं गाणं कॉपीराईट लागेल बंद कर.
चला हा बघा इथं वाढदिवसाची पूर्ण तयारी झाली. इथं आल्या आल्या मी का ना अख्खं फुग फुगावलं, सगळं डेकोरेशन केलं.
आणि फोडलं बी हे एकटीनं.
मी नाही फोडलं, निलेश दादा आल्यावर फोडलं एवढं सगळं. तर निलेश दादा पण आता झाले आहे आणि त्यांच्या बरोबर आपली
ते निळा निळा कुठला?
दोन बारके पिल्ल पण आले. तर त्यांना ते कोण आहे ओळखत नाही, कोण आहे तुम्ही?
मी नाही आली, राहू द्या. मी आलीच नाही, मी दिसत नाही कुणाला.
कोण आहे? पण तिकडून आमच्या निलेश दादाच्या गाडीत न उतरला ना.
बस तसंच करा बाबा, ते काय लावलंय?
नाही नाही,
मग तर हे आपली पूनम ताई पण, पूनम ताईच ना
मला येईनच करता.
आधी कन्फर्म करा पूनम ताई आहे का
मला येईनच करता.
आपली पूनम.
दुसरी कोणी दादाची दुसरी बिसरी बायको आहे का बघा, मग नाव घ्या तसं.
तेच म्हणलं गाडीत न उतरले म्हणलं निलेश दादाचीच बायको असेल ना.
म्हणजे दुसऱ्या बायांना घेऊन फिरतात काय?
नाही, त्याच म्हणतात तसं.
लगा, काय चांगल्या माणसात.
भांडण लावता का?
आता तुमचीच बहीण कशी म्हणली
नाही मजा. आता म्हणलं पूनम ताई ना, मी पोरीला दाखवत होते अगोदर.
मी पोरी
मी असलं तोंड नाही तर मग दिसणार कशी तुम्हाला?
मी निलेश दादाला दाखवल्यावर मी पोरीला दाखवत होती, तर म्हणलं मी कोण आहे?
चला येऊ बाहेर, चला का बनवायचं
मी म्हणलं मी ओळखता का तुम्ही? मी तर ओळखलं नाही. असा झाला विषय.
आणि आता हे अडकून का फिरताय?
मग ह्याच्यामध्ये हे ठेवलं होतं व मोबाईल ठेवला होता, चार्जर होता. मग म्हणलं चार्जर काढायला येईल. तर चला आता का नाही आपण का नाही ही वाढदिवस ही ते झालं का नाही मग पुढचं बघू. तोपर्यंत ह्यांच्या ह्याच्यामध्ये ह्यांचा वाढदिवस बघा. अजून एकदा ह्यांना का नाही शुभेच्छा द्या पांडुदादाला.
सलाम, नमस्ते, केमचो, कसं काय, पुणे बरं आहे का? जय महाराष्ट्र.
मराठीत बोलाय सांगायचं सांगितलं होतं.
तेच मी म्हणलं ते आव ते वेलकमच केलंय.
बया आम्हाला नाही कळलं इंग्लिश, मराठीत सांगा की.
काय सांगू?
ते आता काय म्हणलं ते?
तेच सांगितलं, कसं काय बरं आहे.
काय सांगितलं नील दादा, कळलं?
मला काय कळलं?
मला बी काय कळलं नाही.
मलाच माहित नाही मी काय बोललो.
तर चला आता त्यांचं ती केकची तयारी चालली बघा त्यांच्या व्हिडिओ मध्ये. आपण त्यांना डायरेक्ट केक खातानाच भेटू. केक कापा अजून टाइम आहे, आम्हाला बाहेर कुठं तर जायचंय. मी आवरलं की लगेच माघारी येऊन बसते ते.
नाही बसणार. घेते कारण मी आल्यापासून
तर आता आम्ही चाललोय बघा निलेश दादा, मी आणि पूनमताई आणि पूनमताईच्या दोन पोरी.
तिला घेऊन बसली या. तर चला बघू की काय लवकर या, बाहेर गेले लवकर या.
चला चला म्हणते तर घरात बसते तर माझा दोन बरं की मेकअप खराब झाला की.
ओ बोला की ताईंला.
हो ताई, ए दाजी इकडे येऊ.
चप्पल कुठे गेली काय माहिती माझी.
दाजी.
चप्पल कुठे आहे? चला की एक आलं की एक जात, एक आलं की एक जात.
ती गेला आत. चल बाहेर बाहेर चल.
चप्पल कुठे आहे माझी? थांबा. तर मग अशी आपण इथंच उतरलो होतो आणि इथनं पांडुदादानं घरी नेलं होतं. आणि निलेश दादा आल्यावर आम्हाला फिरायला जायचं फिरायला जायचं. तर हा बघा आम्ही इथं आलोया. मला लय भारी वाटायला लागलंय, उन्हावानीच वाटायला लागलंय इथं. ती तसलं नसतंय वय असं ते चालणाऱ्या पायऱ्या तसलं आहे इकडं. काढू काय स्टॉल? त्या तसल्या पायऱ्या आहेत त्या इथं अजून. बया सगळं बंदच झालेलं आहे. होय त्या पायऱ्यानं आलो असतो की त्या खालच्या
कुठल्या चालवायचं असेल?
नाही का?
बंद झालं.
आता काय घेऊ?
एक तर दुकान बंद झालं बाबा मला.
पलीकडे आहे का त्याच्या काय?
तिथं आहे की दुकान? होय तिथं आहे की दुकान?
तिथं आहे की कपडे.
कुणीकडून जायचं त्याला? इकडून जायला लागत असेल.
त्याच्यावरनं गेलो असतो तर डायरेक्ट वर गेलो असतो की.
ऐका की दादा.
काय पांडू दादा अजिबात ऐकना झालं तर.
हॅलो.
हॅलो.
हा, हे घ्यायचं का?
कपडे घ्यायला नकच म्हणतंय.
हॅलो.
वाघाला घेण्यापेक्षा घेऊया कपडे म्हणलं मस्तपैकी.
होय, आणि पांडू दादानं दुकानात बाहेर काढलं आणि रुसून कशा पाय पळालं एवढ्या लांब?
हा, रुसून नाही.
आता चला त्यांचा रुसवा काढायचा हा का? आम्ही इथं दुकानात घुसलो एवढ्या मोठ्या आणि बाहेर काढलं या.
हॅलो, बारामतीच आहे रा. हा, बोल की.
वाढदिवसाच्या दिवशी रुसायचं तर असतंय का?
अरे फोन लावित होता, मी बघितलं आता आता
एवढ्या मोठ्या दुकानात बाहेर काढलं, एवढे कापड हे पसंत केले तर.
आ कोण म्हणायला लागलं? अण्णाला काय माहिती आम्ही आलेलो.
हे तर पिक्चरच्या टाक्या आहेत त्या.
होय, त्याला रे.
तर बारामतीतल्या ह्या दुकानात आलो होतो आम्ही आणि पांडू दादा रुसलं होतं बळ बळ का नाही
केक आणलाय.
ठीक. तर त्यांच्या दुकानातर्फे
तिथं आणलं त्यांचं.
केक आणलाय बघा यांच्या दुकानात, महालक्ष्मी टेक्सटाईल यांच्यातर्फे लय दणक्यात कार्यक्रम.
किंवा त्यांच्यातर्फे हा केक कापला आहे.
रात्रीचा कापला असेल.
रात्री हा 12ला कापला, परत एक दुपारी कापला.
सोम लाईव्ह आपली लावले.
अजून एक जण जिम मध्ये बोलवत होते, तिकडं नको म्हटलं.
आता एक जण थांबले तिथं.
एक जण थांबलं तिथं, घरचा मेन कापायचा
दुकानातला केक.
टायमिंग तर उलट.
टायमिंग वाढत चाललंय.
ते हॅपी बर्थडेचं असं करा की दिसतंय मग ते पालतं पाडा तिकडे आहे इकडे.
भारी. हा. इकडे इकडे हा.
त्या ह्याच्यात घे ना, आपल्या
बॅटरी बी बंद होते ना आता.
म्हणणार.
ह्याच्यात पण आपल्या
काय
ह्याच्यात फक्त घ्या हॅपी बर्थडे म्हणून.
ह्याच्यात व्हिडिओ.
4K मध्येच करताय?
थांबा,
हा, फोन कर.
म्हणजे काय असतं?
सगळे थांबा, व्हिडिओ घे.
हे
सो घे.
करू का चालू?
या या इकडं
दादा.
समीर घे, समीर घे, समीर तिकडून घे.
कापू असं. या की ताई.